हॅलो माझ्या गोडताई मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेत आहे. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे, थोडीफार म्हणजे अशी माहिती देणार आहे की फक्त चालणारा खमका हवा आणि तो असायलाच पाहिजे, कारण आपण हार मानायचीच नाही, प्रयत्न करत राहायचे. कारण यूट्यूबचंच घ्या ना, आता आपण एवढे व्हिडिओ बनवतो तर आपल्याला लगेचच्या लगेच काही सक्सेस भेटत नाही, तर त्याच्यामुळे आपण प्रयत्न सोडायचेच नाही. आपण असं खमकंच पाहिजे त्या गोष्टीसाठी. तर चला मी थोडीफार तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देते. तर स्वतःच्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी घेणं हे जगातलं सगळ्यात अवघड काम आहे, कारण ह्यात तक्रार आणि दोष या दोघांना स्वाहा म्हणून सोडून द्यावं लागतं. असंख्य विचार आणि उत्तर नसलेले प्रश्न डोक्यात असून चेहऱ्यावर हसू घेऊन मिरवावं लागतं. देवासमोर हात फक्त कृतज्ञतेपोटी जोडली जातात, ना काही मागणं असतं ना त्याच्याकडे कुठली तक्रार. कर्म आणि नशीब यांचे खेळ उघड्या डोळ्यांनी पाहिले जातात. तर प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाण्याचं सामर्थ्य त्याच्यात असतं. हा मार्ग खडतर आहे पण अलौकिक आनंदाचा आहे, त्यामुळे फक्त चालणारा तेवढा खमका हवा. तर त्यामुळे मैत्रिणींनो, आपण हार मानायचीच नाही आहे. आपण यूट्यूबवर असे व्हिडिओ टाकतच राहायचे, आपल्याला एक ना एक दिवस सक्सेस मिळणारच आहे. तर आपण खमकच हा म्हणजे राहायला पाहिजे. तर अशा प्रकारे आता म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं. तर थोडेफार माझे पण विचार आहे आणि मी थोडीशी माहिती पण मिळवली आहे, त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जमलं आहे का नाही, फर्स्ट टाईमच मी करते प्रयत्न थोडासा. तर अशा प्रकारे आता सकाळचे सर्व माझे टिफिन वगैरे झालेले आहे आणि काही रोजच्याप्रमाणे जे गृहिणी असतात त्यांना माहितीच आहे कसे कामं असतात. तर भांडे वगैरे घासून घेतलेले आहे, कारण लाडू पण झोपलेला असतो, त्याच्यामुळं कामं आवरूनच घ्यावं लागतं मला, हे माझं रोजचंच आहे. तर अशा प्रकारे आता भांडे वगैरे आवरले आणि त्याला पण झोपवलेलं आहे. तर म्हटलं थोड्याशा चवळीच्या शेंगा होत्या त्या पण साफ करून घ्यावा. तर मी अशा प्रकारे आता चवळीच्या शेंगा साफ करून घेते आणि मध्येच तर लाडू पण असं उठतो, त्याला पण झोका द्यावा लागतो, तर त्याला पण झोका देते आणि काम पण चालू आहे माझं एक साईडला. तर तो उठल्यावर काही करू देत नाही, त्याच्यामुळे आता झोपला का तोपर्यंतच करून घेते. तरी पण माझ्या शेंगा काही साफ झालेल्याच नव्हत्या, कारण तो लगेच उठून गेला होता. त्याची झोप पण कमीच असते.
अर्धा तासच झोपतो तो. तर अशा प्रकारे आता तो पण उठलेला आहे. उठला की त्याच्यानंतर मी त्याच्यासोबत थोडंफार खेळते. नंतर त्याला थोडंसं ब्रेस्ट फिडिंग वगैरे किंवा वरचं असं खायला देते मी त्याला. आज मी मुगाची डाळ आणि तांदळाची पेस्टच बनवलेली होती खायला. बनवलेली म्हणजे आता तो उठला त्याच्यानंतर मी त्याला बनवली, त्याला थोडंफार नादी लावून खेळायला आणि मग बनवायला गेले होते. तर आता तो आहे ना सारखा उचलूनच घे म्हणतो, खाली असा राहतच नाही, समजायला लागलं आहे तर त्याला सारखं बाहेर जायचं राहतं, भुर म्हणतो जायला भुर. तर हे बघा अशा प्रकारे आता त्याला मी थोडंसं खेळवते, नादी लावते, थोडं गॅलरीत घेऊन जाते, इकडं तिकडं फिरवते रूममध्ये. आणि आता त्याला काय पाहिजे राहतं काय माहिती, अजून त्याला फ्रेश केलेलं नाही, आंघोळ वगैरे घातली नाही.
बघा आमचं नाटक पंछी, नाटक पंछी बघा आमचं नाटक पंछी, हा नाटक पंछी बघा.
म्हटलं आधी थोडं खायला घालते, कारण तो खूपच भरून राहतं तोंड वगैरे कपडे, मग परत नंतर डबल चेंज करावं लागतं.
हा गुड्डू
त्यापेक्षा मग आंघोळीच्या आधीच मी ते सर्व करून घेते.
बाबडू गुड्डू,
तरी पण दिवसातून त्याचे 2-4 वेळेस कपडे बदलून होत्याच.
केस कसे?
तर त्याचं जावळ वगैरे काढलेलं नाही, ते केस किती पुढं होते, तर मी थोडेसे मागे करून दिले आणि थोडंफार त्याला नादवलं आणि ते बनवून घेतलं त्याचं खाणं वगैरे आणि कपडे चेंज करून दिले.
आताच काहीतरी जराशी बोल दिसतोय, बोल दिसतोय आताच इथेच किती.
तर अशा प्रकारे आता त्याला मी खाऊ घालते. खाऊ घातल्यानंतर पण कपडे खराबच होऊन गेले. तर गाडीसोबत खेळतोय तो.
तर जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. तर अशा प्रकारे आता खाऊन वगैरे झालं का मग थोडंफार खेळवते मी त्याला आणि खेळून वगैरे झालं का मग आंघोळ घालून परत मग त्याला झोपवून देते. अशा प्रकारे त्याचं चालू राहतं. दिवसातून तो तीन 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 टाईम झोपतो, दोन किंवा तीन टाईम झोपतो. तर त्याला बघा किती भारी वाटतं आहे ते त्याच्या गाडीसोबत खेळायला. तर त्याला आम्ही यात्रेतूनच गाडी घेतलेली होती. तर तो खूप एन्जॉय करतो आणि पावलं पण खूप जास्त टाकायला लागलं आहे आता.